श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ग्रामस्थांनी उभ्या केलेल्या आहेत. राजू शेटगावडे पण आलेत आणि या दोन्ही इमारतींचं उद्घाटन आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी पार पडलेलं आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजनेमध्ये जो रस्ता मंजूर झालेला आहे जवळजवळ पाच साडेपाच कोटी रुपयाचा, त्याचा देखील आपण नारळ फोडलेला आहे. त्याचं टेंडर झालेलं आहे. आपले मलगुंडे कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि माझी खात्री आहे की तितक्याच चांगल्या पद्धतीनं या रस्त्याचं काम त्यांच्या हातामधून होईल. त्यांनी ते करावं आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं लक्ष त्या ठिकाणी द्यायचं काम करावं. नुकतीच दिवाळी संपलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. तुम्ही मला शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आणि एक आगळा वेगळा दिवस, आगळा वेगळा कार्यक्रम आज आपल्या गावामध्ये या ठिकाणी पार पडतो. आपल्या आधीच्या वक्त्यांनी आपले विचार व्यक्त करत असताना आणखीन काही विकासाच्या कामाची मागणी केली आणि काही रा-, राजकीय वक्तव्य सुद्धा या ठिकाणी करायचा प्रयत्न केलेला आहे. हे खरं आहे की काल देशामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, काल म्हणजे वर्षभरापूर्वी, आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आजपर्यंत आढळराव पाटील आणि आम्ही जरी राजकारणाची सुरुवात नव्वद साली एकत्र केलेली असली तरी दोन हजार चार सालामध्ये त्यांनी लोकसभेला उभं राहण्यासाठी थोडासा वेगळा मार्ग घेतला आणि ते निवडून देखील आले आणि एकदा नाही तर तीनदा निवडून आले. दरम्यानच्या काळात देश पातळीवर, राज्य पातळीवर राजकारणामध्ये काही घटना घडल्या, काही चुकीचा अपप्रचार केला गेला. कोण म्हटलं मग आता हे दिल्लीला सरकार आलं की आपली राज्यघटना अडचणीमध्ये येईल, आपलं आरक्षण जाईल, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी देश पातळीपासून तर स्थानिक पातळीपर्यंत मांडल्या गेल्या आणि त्याचा जो काही परिणाम व्हायचा होता तो झाला आणि दुर्दैवानं शिवाजीराव आढळराव पाटील पुन्हा निवडून येऊ शकले नाही. या गोष्टी आहेतच, पण ज्याला आप-, आपण निवडून दिलं त्यांनी आपल्यासाठी काय केलं? मग आढळराव पाटलांनी काय केलं आणि त्यांच्या विरोधामध्ये निवडून दिलेल्या उमेदवारांनी सुद्धा काय केलं? किती विकासाचा वाटा हा आपल्यापर्यंत त्या ठिकाणी आला, याचा विचार आपण कार्यकर्त्यांनी केला पाहिजे, गावाने केला पाहिजे, लोकांनी केला पाहिजे. कारण आपलं जे पवित्र मत आहे त्या मताची किंमत फार मोठी आहे.
टाटा बिर्लाच्या एका मताच्या किमती जे मताला जेवढी किंमत आहे तेवढीच किंमत ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या एखाद्या स्वच्छता करणाऱ्या आमच्या भगिनीच्या मताला सुद्धा ही तेवढीच किंमत आहे. पण उद्या निवडून गेल्यानंतर आपल्यापर्यंत काय आलं काय नाही गेलं त्याच्यावर मी आज काही वाच्यता करू इच्छित नाही. त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली. खरं पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी मला एक थोडासा अपघात झाला, माझा खुबा फ्रॅक्चर झाला, दोन तीन महिने हॉस्पिटलमध्ये राहायला लागलं आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी सहभाग घेऊ शकलो नाही. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला काही फार सहभाग घेता आला नाही. आणि मग ज्या काही गोष्टी चुकीच्या बरोबर मांडल्या गेल्या त्याचा परिणाम हा निवडणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाला. तसं पाहिलं तर मी आता याच्या आधी सात वेळेला विधानसभेमध्ये निवडून गेलो. वीस वर्ष, पहिली वीस वर्ष विधानसभेची नव्वद पासूनची जुन्नर तालुक्याची चौदा गावं जोडली गेलेली होती. पांडुरंग पवार बसलेले तिथं, गुलाबशेठ नेरकर बसलेले आहेत. वीस वर्ष या दोनच लोकांनी चौदा गावं सांभाळली आणि कायम बहुमताचा पाठिंबा हा माझ्या पाठीमागं उभा केला. त्यावेळेला निधीची एवढी उपलब्धता होत नव्हती. पण जसं मी सरकारमध्ये गेलो किंवा विधानसभेमध्ये गेलो त्यावेळेला मग कधी मंत्री राहिलो, कधी सत्तारूढ पक्षाचा आमदार राहिलो, कधी विरोधी पक्षाचा आमदार राहिलो. पंधरा वर्ष मी मंत्री राहिलो, पाच वर्ष मी विधानसभेचा अध्यक्ष राहिलो, काही वर्ष सत्तारूढ पक्षाचा आमदार राहिलो, काही वर्ष विरोधी पक्षाचा आमदार राहिलो. आणि राज्य लेवलच्या ज्या ज्या जबाबदाऱ्या पडल्या, मग त्या सरकारच्या असतील नाहीतर पक्षाच्या असतील, त्या जबाबदाऱ्या घेऊन राज्यभर फिरत राहिलो. ते प्रश्न सोडवायचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करता आलं. शिक्षण मंत्री झालो, शिक्षणामध्ये अनेक निर्णय घेतले. काही निर्णय घेतले नसते तर कदाचित आज सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना engineer, doctor, polytechnic diploma holder, M B A या व्यावसायिक अभ्यासक्रमाला आणखीन पन्नास वर्षे सुद्धा जाता आलं नसतं. नुसत्या जागाच नाही निर्माण केल्या तर गरीब मुलं आणि विशेष करून जे आदिवासी आहेत, जी मागासवर्गीय आहेत, त्यांची शंभर टक्के फी खाजगी कॉलेजमध्ये जरी प्रवेश मिळाला आणि पन्नास लाख रुपये जरी फी असली तरी ती फी राज्याच्या तिजोरीतून भरण्याचा निर्णय मी घेतला. आज सामान्य कुटुंबातले लोक त्याच्यामधून स्वतःच्या पायावर उभं राहिले. ज्या वेळेला विजेची खूप टंचाई होती त्यावेळेला मला सांगितलं तुम्ही वीज मंत्री व्हा म्हणून, की मोठ्या प्रमाणामध्ये लोड शेडिंग होतं, आंदोलन होत होती, जाळपोळ होत होती, पण वीज निर्माण करण्यापासून, सबस्टेशन निर्माण करण्यापासून तर ट्रान्समिशनच्या लाईन टाकण्यापासून हे काम केलं. दुर्दैवानं आपल्या लोकांचा समज असा आहे की आमदार निवडून जातो तो फक्त एका तालुक्याचा आमदार असतो, कोणी मंत्री होतो तो केवळ एका जिल्ह्याचा मंत्री असतो, पण तालुक्यापुरतं आणि जिल्ह्यापुरतं पाहून चालणार नसतं. अख्ख्या राज्याचा कारभार करायचा असतो आणि सगळ्यांना सारखा न्याय द्यायचा असतो.
राज्याला न्याय देत असताना आपला जो मतदारसंघ आहे, ज्यांनी आपल्याला मतं दिली आहेत, ज्यांनी आपल्याला ही ताकद दिली आहे, त्यांना काही कमी पडणार नाही. त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम आपल्याला करता येईल. अर्थात शंभर टक्के कामं होतात असं नाही. आज आंबेगाव तालुक्याच्या भीमाशंकरच्या परिसरातही बागायती क्षेत्र नाही. आज बारामतीमध्ये सुद्धा चाळीस बेचाळीस गावं अशी आहेत तिथं आज डोंगरावर असल्यामुळं त्यांनाही पाणी मिळत नाही. आपल्याही परिसरामध्ये काही गावं अशी आहेत की त्यांना द्यायचं म्हटलं आणि आणायचं म्हटलं तर पाणी आणून पोहोचवण्यापर्यंतच्या अनेक प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी मंत्रिपदाचा राजीनामा दिला.